नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार आठशे पन्नास क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल कमालदर बारा हजार रुपये सर्व साधारणतः अकरा हजार रुपये पुढील बाज समिती वाशिम अवकाळी तीन हजार क्विंटल किमान दर नऊ हजार तीनशे रुपये कमाल दर अकरा हजार नऊशे रुपये सर्व दर दहा हजार दोनशे साठ रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाज समिती लोहा अवकाली आठ क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे रुपये कमाल दर अकरा हजार शंभर रुपये सर्व साधारणतः दहा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद पुढील वाद समिती नांदेड अवकली आठशे एक्याण्णव क्विंटल किमान दर दहा हजार पंच्याऐंशी रुपये कमाल दर बारा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये सर्व सदर दर अकरा हजार सहाशे चाळीस रुपये अय मो सहाशे